आज दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी रेल्वे स्टेशन हिंगोली येथे दुपारी ठीक तीन वाजता दक्षिण मध्य रेल्वे अंतर्गत हिंगोली ते मुंबईसाठी नव्याने जनशताब्दी एक्सप्रेस सुरू करण्यात आली. या जनशताब्दी एक्सप्रेसचे उद्घाटन केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आले. यावेळी खासदार हेमंत पाटील, आमदार तानाजी मुटकुळे, आमदार विप्लव बाजोरिया, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, माजी खासदार शिवाजी माने, माजी आमदार गजाननराव घुगे, माजी आमदार रामराव वडकुते, जिल्हाध्यक्ष तोलाजी शिंदे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, श्रीकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
हर मंडल, हर शहर, हर राज्य भी रोशन होते हैं. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. Uh, I request uh, all media persons to be aside of the stage because the view is obstructed.
तथा रेल उपभोक्ताओं के हित में की जा रही सुविधाओं में सुधार का कार्य।
आज हिंगोलीकरांना जेवढा आनंद झाला की जनशताब्दी ही रेल्वे हिंगोलीतून सरळ मुंबईला जाण्यासाठी जी नव्यानं सुरू झाली, तेवढाच आनंद मला सुद्धा स्वतःला झालेला आहे. कारण मी जरी दिल्लीत राहत असलो तरी मराठवाड्यामध्ये काय काय चाललं, काय बातम्या येतात वर्तमानपत्रात, त्या सगळ्या वाचत असतो. आणि त्यामुळं रेल्वेच्या संदर्भातलं सगळ्यात मोठं आंदोलन, जास्त दिवस चालणारं आंदोलन जर कुठं झालं असेल तर मला असं वाटतं ते हिंगोलीमध्ये झालं. आणि गोष्ट खरी आहे की आमचा जिल्हा हा एक तर नवीन झालेला जिल्हा आहे, ही व्यापारी पेठ आहे आणि सगळ्या जिल्ह्यातून राजधानीला जायसाठी गाड्या आहेत, परंतु हिंगोलीतून जाण्यासाठी गाडी नाही. आणि त्यामुळं व्यापारी असू द्या, पत्रकार असू द्या, आमचे सगळे राजकीय सर्व पक्षातले मित्र असू द्या, यांनी वेळोवेळी हे निवेदन मला दिलं. आमचे हेमंत पाटील आता सांगितले, काही गोष्टी त्यांनी सांगितल्या नाही. लोकसभेमध्ये हेमंत पाटील भेटले की रस्ता वाकडा करून जायचा की मामा काही करा, ही गाडी सुरू करा.
मुंबई पुण्यापासून कोपऱ्यावर असलेला जिल्हा आहे आणि अशा वेळेस उद्योग सुरू व्हायला पाहिजे तर मुंबई पुण्याचे, नाशिकचे उद्योगपती येणार कसे? कारण मुंबईहून इथे यायलाच बारा बारा चौदा चौदा तास लागत असतील तर मोठी अडचण आमची निर्माण झाली होती. परंतु जसं तानाजीरावनं सांगितलं की वाढप्या आपला असला पाहिजे, तर हक्कानं तानाजीराव अधिवेशनामध्ये दुपारची जेव्हा वेळ असते तर तिथल्या कॅन्टीनमध्ये सगळं पनीर बटर मसाला मिळते. त्यावेळेस हक्कानं जेवायचं ठिकाण म्हणजे आमच्या सगळ्या खासदारांचं मराठवाड्यातलं दानवे साहेबांचं घर आहे. त्याच्यामुळे जेवण करता करता त्यांनी ही रेल्वे सुद्धा आपल्याला दिलेली आहे.